नमस्कार मंडळी, तर आज आपल्याला बनवायचे आहेत रवा, ओलं नारळ आणि गुळाचे एकदम खुसखुशीत आणि चविष्ट असे लाडू. तर लाडू तयार करण्यासाठी आपल्याला या ठिकाणी सर्व साहित्य मोजून घ्यायचे आहे. त्यासाठी तुम्ही घरातील कुठलंही एखादं भांडं घेऊ शकता. तुम्ही ग्लासचा वापर करू शकता किंवा एखाद्या पातेल्याचा देखील वापर करू शकता. एक कटोरा आपण या ठिकाणी बारीक रवा घेतलेला आहे. तर या लाडूसाठी आपल्याला रवा बारीक वापरायचा आहे. तुमच्याकडे जर बारीक रवा नसेल तर तुम्ही या ठिकाणी जाड रवा मिक्सरमध्ये थोडासा फिरून घेऊ शकता. आता आपण त्याच कटोऱ्याने गूळ घेतलेला आहे. गूळ मी या ठिकाणी चिरून घेतलेला आहे. तर गूळ आपण या ठिकाणी अर्धी वाटी घेतलेला आहे. आता आपल्याला या ठिकाणी ओलं नारळ देखील मोजून घ्यायचं आहे. ओलं नारळ मी या ठिकाणी अर्धी कटोरी घेतलेला आहे. ओल्या नारळावरील ब्राऊन भाग काढून हे नारळ मी मिक्सरमध्ये बारीक करून घेतलेलं आहे. ते आपण या ठिकाणी अर्धी कटोरी घेतलेलं आहे. त्याचबरोबर आपण या ठिकाणी एक वाटी तूप घेतलेलं आहे. तर सर्व साहित्याचे प्रमाण जे आहे ते एकदम सोपे आहे. एक कटोरी आपण या ठिकाणी बारीक रवा घेतलेला आहे. अर्धी कटोरी आपण या ठिकाणी ओलं नारळ घेतलेलं आहे. अर्धी कटोरी आपण या ठिकाणी गूळ घेतलेला आहे आणि एक वाटी आपण या ठिकाणी तूप घेतलेलं आहे. तर सर्वात अगोदर आपल्याला या ठिकाणी रवा भाजून घ्यायचा आहे. गॅसवरती मी एक कढई ठेवलेली आहे आणि यामध्ये आता आपल्याला हा रवा छान खरपूस असा भाजून घ्यायचा आहे. तर सर्व तूप आपण या ठिकाणी न टाकता 2 चमचे आपल्याला या ठिकाणी तूप टाकायचं आहे. कमी तुपावरती रवा भाजल्यामुळे रवा आपला लवकर भाजला जातो. आता आपल्याला लो फ्लेमवरती सर्व रवा छान भाजून घ्यायचा आहे. एक 10 ते 12 मिनिट आपल्याला हा रवा भाजण्यासाठी लागतात, कारण रवा आपण या ठिकाणी लो फ्लेमवरती भाजून घेणार आहोत. रवा बारीक असल्यामुळे गॅसची जर फ्लेम तुम्ही हाय केली तर लगेचच रवा आपला खाली बुडाशी लागू शकतो. रवा जर एकदा करपला तर आपल्या लाडूला चव छान येत नाही आणि रंग देखील आपल्या लाडूचा बिघडू शकतो. त्यासाठी आपल्याला बारीक गॅसवरतीच हा रवा छान खरपूस असा भाजून घ्यायचा आहे. तर एक 10 ते 12 मिनिटांमध्ये आपला रवा छान भाजतो. आता आपला जो रवा आहे तो बऱ्यापैकी भाजलेला आहे. रव्याचा रंग चेंज झालेला आहे. यामध्ये आता आपल्याला तूप टाकायचं आहे. तर वाटीमधील सर्व तूप न टाकता मी या ठिकाणी वाटीमध्ये 1 चमचा तूप ठेवलेला आहे. 1 चमचा तूप ठेवून बाकीचं सर्व तूप आपण या ठिकाणी टाकून घेतलेलं आहे. आता आपल्याला रव्यामध्ये याला छान मिक्स करून घ्यायचं आहे. रवा आपला बऱ्यापैकी भाजलेला आहे. तूप टाकल्यानंतर आपल्याला आणखीन 2 ते 3 मिनिट रव्याला छान भाजून घ्यायचं आहे. तर बघू शकता तुम्ही अशा पद्धतीने आता तूप टाकल्याच्या नंतर देखील मी रवा 2 ते 3 मिनिट छान भाजून घेतलेला आहे. खरपूस असा आपला रवा आपण भाजून घेतलेला आहे. रवा छान भाजल्यामुळे आपल्या लाडूला छान चव येते, लाडू दाताला चिटकत नाही आणि जास्त दिवस टिकतात देखील. तर बघू शकता तुम्ही मस्त असा आपला हा रवा भाजलेला आहे. रव्यामधून छान खुशबू येत आहे. रवा आपल्याला कढईमध्ये न ठेवता एका बाउलमध्ये काढून घ्यायचा आहे. हा रवा आपण एका बाउलमध्ये काढून घेतलेला आहे, तरी पण यामध्ये भाजण्याची जी प्रोसेस आहे ते चालूच राहते, कारण रवा आपला गरम आहे. त्यामुळे आपण एका भांड्यामध्ये काढून व्यवस्थित याला दाबून घेतलेला आहे.
आता आपल्याला या ठिकाणी कढईमध्ये 1 चमचा तूप टाकून घ्यायचं आहे. तुपावरती आता आपल्याला हे ओलं नारळ परतून घ्यायचं आहे. एक 2 ते 3 मिनिट आपल्याला हे नारळ छान परतून घ्यायचं आहे. त्यामुळे यामधील जो ओलावा आहे तो थोडासा कमी होतो आणि नारळामुळे आपले जे लाडू आहेत ते खराब देखील होत नाहीत. त्यामुळे आपण ओलं नारळ देखील 2 ते 3 मिनिट भाजून घेणार आहोत. तर ओलं नारळ देखील मी 2 ते 3 मिनिट भाजून घेतलेला आहे. आता यामध्ये आपल्याला गूळ टाकून घ्यायचा आहे. गूळ आपल्याला पूर्णपणे वितळून घ्यायचा आहे. तर आता आपल्याला छान मिक्स करतच गुळाला मेल्ट करून घ्यायचं आहे. एक 2 ते 3 मिनिटांमध्ये आपला जो गूळ आहे तो छान मेल्ट होतो. तर बघू शकता ओलं नारळ आणि गूळ जे आहे ते व्यवस्थित मिक्स झालेलं आहे. यामध्ये मी विलायचीचं पावडर टाकून घेत आहे अर्धा चमचा. आपलं गुळाचं आणि ओल्या नारळाचं जे मिश्रण आहे ते तयार झालेलं आहे. याला आपल्याला जास्त गरम करायचं नाही आहे. गुळाची जर चाचणी तयार झाली तर आपले जे लाडू आहेत ते कडक होऊ शकतात. त्यामुळे आपल्याला फक्त गूळ जे आहे ते वितळून घ्यायचं आहे. तर आता हे गूळ पूर्णपणे वितळलेलं आहे. आता आपल्याला गॅस बंद करून घ्यायचा आहे, जेणेकरून गुळाची चाचणी तयार होणार नाही आणि लाडू कडक होणार नाहीत. आता आपल्याला यामध्ये जो भाजलेला रवा आहे तो रवा टाकून घ्यायचा आहे. तुम्हाला जर आवडत असेल तर तुम्ही यामध्ये मनुका टाकू शकता किंवा कुठलेही ड्रायफ्रूट्स देखील तुम्ही यामध्ये तळून टाकू शकता. तर थोडा थोडा रवा टाकत मी हे मिक्स करून घेणार आहे. तर मी या ठिकाणी अर्धा रवा टाकून घेतलेला आहे. आता आपण हे मिश्रण व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आता हे मिश्रण आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. बाकीचा जो राहिलेला रवा आहे तो देखील मी यामध्ये टाकून घेतलेला आहे. तर सर्व मिश्रण आपल्याला एकजीव करून घ्यायचं आहे. तर बघू शकता तुम्ही अशा पद्धतीने मी हे सर्व मिश्रण व्यवस्थित हलवून एकजीव करून घेतलेलं आहे. आपलं जे लाडूचं मिश्रण आहे ते तयार झालेलं आहे. यावरती आता आपल्याला एक झाकण ठेवायचं आहे आणि एक 10 मिनिट आपल्याला याला थोडंसं थंड होऊ द्यायचं आहे. पूर्ण कढई आपल्याला कवर न करता झाकण थोडंसं उघडं ठेवायचं आहे, म्हणजे आपल्या या मिश्रणाला घाम येणार नाही. तर लाडूला लावण्यासाठी तुम्ही या ठिकाणी काजू, बदाम, पिस्ता काही वापरू शकता. तर मी या ठिकाणी पंपकिन सीड्स वगैरे घेतलेले आहेत. एक 10 मिनिट मी हे मिश्रण झाकून ठेवलं होतं, त्यामुळे आपला जो रवा आहे तो थोडासा मुरलेला आहे आणि थोडासा थंड देखील झालेला आहे. तर हे लाडू दुसऱ्या दिवशी खाल्ले तर खूप मस्त आणि चविष्ट लागतात, कारण हे लाडू जे आहे ते जेवढे जास्त दिवस झाले तेवढे हे लाडू आपले छान मुरत जातात. आता आपले जे मिश्रण आहे ते थोडंसं थंड झालेलं आहे. आता आपल्याला याचे लाडू वळून घ्यायचे आहेत. तर एखादा चमचा घ्यायचा आहे आपल्याला, म्हणजेच आपले सर्व लाडू एकाच आकारामध्ये बनतील. तर मी या ठिकाणी 2 चमचे मिश्रण हातावरती घेतलेलं आहे आणि याचा आपण लाडू वळून घेऊया. बघू शकता तुम्ही एकदम इझिली हे लाडू वळल्या जात आहेत, तयार होत आहेत. अजिबात याला आपल्याला जास्त प्रेस करण्याची गरज नाही आहे, सहजच आपले हे लाडू बांधले जात आहेत. एकदम मऊ आणि सॉफ्ट असे आपले हे लाडू तयार झालेले आहेत. चवीला तर एकदम मस्त लागतात, कारण यामध्ये आपण ओलं नारळ टाकलेलं आहे.
8 ते 15 दिवस फ्रीजमध्ये न ठेवता हे लाडू बाहेर देखील छान राहतील. तर सर्व लाडू आपल्याला अशाच पद्धतीने तयार करून घ्यायचे आहेत. तर सर्व लाडू मी या ठिकाणी तयार करून घेतलेले आहेत. एकदम खुसखुशीत आणि चविष्ट रुचकर असे आपले हे रव्याचे आणि गुळाचे लाडू तयार झालेले आहेत. तर तुम्हाला आजचा हा व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. चॅनलवरती नवीन असेल, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात अशीच एका छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.